उद्योजक आदरणीय अमोलजी पोळेकर आणि त्यांच्यासोबत असलेले पदाधिकारी, सर्वांचं स्वागत. शेवटच्या फायनलसाठी महाराष्ट्रातील प्रसिद्ध नामांकित पैलवान शिवाजीराव बलकवडे यांच्याकडून 501 रुपये आलेले आहेत. धन्यवाद. विनंती आहे पंच पप्पूशेठ बलकवडे, किरणजी बलकवडे, अविनाश बलकवडे, करण बलकवडे, अविनाश बलकवडे, मनोज सरकुडे, वैभवजी चव्हाण, पंच पिंटू अण्णा बलकवडे, सूरज सनस, गौरव धनवे, विशाल सनस, योगेश बलकवडे, मोना शिर्के या सगळ्यांनी नोंद घ्यावी. महाराष्ट्र पोलीस दलातील कर्तव्यदक्ष अधिकारी आदरणीय मोसिमभाई शेख आपण या ठिकाणी आलेला आहात. साहेबांना विनंती आहे आपण मंचाकडे यावं. आपलं या ठिकाणी आयोजकांच्या वतीने स्वागत. पंचांना विनंती आहे आपण सेमीफायनलची तयारी करा. पंच पप्पूशेठ बलकवडे, करण बलकवडे.